रॅली झाली, त्याच्यामध्ये उपस्थिती अत्यंत कमी होती. आलेले लोकही Rahul Gandhi ंच्या भाषणाआधी निघून जात होते. त्यांचं भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत कोणी नव्हते. खरं म्हणजे त्यांनी याची थीम ठेवली होती, है तैयार हम. आता हे कशाकरता तयार आहेत हे काही आमच्या लक्षात आलेलं नाही. पण हे जे है तैयार हम हे म्हणतायत, लोक म्हणतात हम तैयार नहीं है और हम तुमको सुनना नहीं चाहते. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, या देशामध्ये अनेक आमचे शूर राजे आणि राजघराणे यांनी इंग्रजांशी संघर्ष केला, अनेकांनी आपलं स्वत्व टिकवून ठेवलं आणि आज Rahul Gandhi सरसकट असं म्हणाले की देशातल्या राजांनी इंग्रजांशी साठगाठ केली होती. अशा प्रकारे या राजघराण्यांचा अपमान करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मला असं वाटतं की हे काही महाराष्ट्रात किंवा देशात कोणी सहन करणार नाही.
एफडीआय संदर्भात सर्वाधिक जास्त गुंतवणूक आलेली आहे.
आकडेवारी महत्वाच्या उद्योगाच्या संदर्भामध्ये एक अ, तुम्ही आकडेवारी सगळी जाहीर केली होती, कसं, कारण की विरोधक टीका करतात या सगळ्या.
एफडीआय संदर्भात काय सांगाल?
नाही, पहिल्यांदा तर मला अतिशय आनंद आहे. मी मागच्याच वर्षी सांगितलं होतं की एफ डी आयमध्ये पुन्हा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर येईल. महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर तर आलाच, पण जे आपले त्या अर्थाने प्रतिस्पर्धी आहेत कर्नाटक आणि गुजरात यांच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा देखील जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आली आहे.